स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज हे परब्रह्म आहेत आणि परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज हे सर्वेश्वरसुद्धा आहेत. त्या त्या व्यक्तीच्या जे इष्टदैवत आहेत, म्हणजे प्रत्येकाचा हा इष्टदैवत वेगळा असतो. कोणाचा श्रीकृष्ण असतो, कोणाचा राम असतो, कोणाचा गणपती, कोणाचा कुलदेवी, दुर्गा माता, विठ्ठल, असे वेगवेगळे जे देवाची रूपं आहेत, जो तो ज्या ज्याच्या त्याच्या देवाला हा भजत असतो. मग स्वामी समर्थ महाराजांना भजूनसुद्धा जो जास्त त्या त्या देवतेची पूजा करतो, नामस्मरण करतो, तो त्याचं इष्टदैवत होऊन जातं. मग जरी कोणी स्वामी समर्थांची सेवा करत नसेल पण श्रीकृष्ण भगवानाची सेवा करत असेल, त्या टेम्पल कृष्णाच्या मंदिरात जात असेल किंवा राम भक्त असेल, तो फक्त रामाचीच पूजा करत असेल, तरी स्वामी समर्थ महाराज हे त्या त्या इष्टदेवतेच्या रूपात त्या भक्ताला दर्शन देत असे. मग असे हे स्वामी समर्थ महाराज हे आपले सर्वेश्वर आहेत, परब्रह्म आहेत. मग अशा या त्या त्या देवत्यांचं दर्शन देऊन त्या भक्तांना स्वामी समर्थ महाराजांनी कृतकृत्य केले. अशा लीला ज्या आहेत फक्त स्वामी महाराजच करू शकतात. स्वामींनी एका हरिभाई हा जो भक्त होता त्याला रामरूपात दर्शन दिले. जो गोसावी होता त्याला श्रीकृष्णाच्या रूपात दर्शन दिले. तसेच बळवंत भेंडे जो होता हा भक्त, त्याला श्री विठ्ठल या रूपामध्ये दर्शन दिले. वामनबुवांना विठ्ठल रूपात, भक्त पिराजी, टिकाजी यांनाही विठ्ठल रूपात स्वामींनी दर्शन दिले. शिल्पकार जो होता त्याला सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांनी श्री मल्हारी मार्तंड रूपात दर्शन दिले होते. नंदराम सुंदरजी यांना सुद्धा शिवपार्वतीच्या रूपामध्ये स्वामी महाराजांनी दर्शन दिले होते. एका संन्याशाला म्हणजे जो संन्यासी होता त्याला स्वामी महाराजांनी दत्तात्रयांच्या रूपात दर्शन दिले. श्री दत्त रूप त्याला दाखवले. रामदास, सेवादास, कृष्णदास यांना श्री दत्त रूपात सुद्धा दर्शन दिले. तसेच रामशास्त्री बडोदेकर यांना सुद्धा कार्तिक स्वामींच्या म्हणजे कार्तिक स्वामींच्या रूपात दर्शन दिले. पटवर्धनांना श्री गणेश रूपात दर्शन दिले. आणि ज्याची श्रद्धा आदिमायेवर आहे, देवी माता, दुर्गा माता, आपली कुलस्वामी महालक्ष्मी माता, मल माहूरची रेणुका माता अशा जे जे काही देवीची रूपं आहेत त्या त्या देवीच्या रूपात सुद्धा स्वामी महाराजांनी ते रूप घेऊन आपल्या भक्तांना दर्शन दिले आहे. त्यामध्ये असे विलोभनीय असे दर्शन स्वामींनी प्रकट केले आणि आपल्या भक्तांना कृतकृत्य केले आहे. म्हणून आपण जरी श्री स्वामी समर्थ महाराजांना भजले नाही किंवा त्यांचं केंद्रात गेलो नाही, मठात गेलो नाही आणि आपण आपल्या इष्टदेवतेची जरी पूजा केली, नामस्मरण केलं तरी तरीसुद्धा स्वामी महाराज त्या त्या इष्टदेवतेच्या रूपात येतात आणि आपले जे भक्त आहेत त्यांना दर्शन देऊन कृतकृत्य करतात. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.